नमस्कार मित्रांनो, मी हस्तरेषा तज्ञ मुकुंद दगडे. मित्रांनो, मी हस्तरेषेवर पण काम करतो आणि वास्तूवर पण करतो. तर मी आज तुम्हाला माझ्या हस्तरेषाबद्दलची मी तुम्हाला काही माहिती देणार आहे. माझा या हस्तरेषा ह्या गोष्टीवर माझा कसलाही विश्वास नव्हता. असंच मी बाहेरून घरी येत असताना रस्त्यामध्ये एक मला महात्मा भेटला. त्याने माझा हात पकडला. हा किस्सा आहे दोन हजार अकरा सालचा. आणि त्याने सांगितलं की बाबा तू बाळ म्हणे एक सुप्रसिद्ध हस्तरेषा तज्ञ होशील. म्हटलं मी सुप्रसिद्ध हस्तरेषा तज्ञ कधीच होऊ शकत नाही. याच्या मागचं कारण असं की माझा ह्या गोष्टीवर विश्वास नाही, बिलकुल नाही विश्वास. ते म्हणे कसं काय? म्हणलं हो, तो शब्द लक्षात ठेव म्हणे. आणि त्या महात्म्याने जे काय सांगितलं ते तंतोतंत खरं झालं. माझ्या जीवनामध्ये जे चांगले वाईट प्रसंग, ज्या घटना घडल्या त्या एकदम सत्य होत्या. आणि मी माझा हात पाहत बसलो. मला ते वेड लागलं की यार हातावर नेमकं त्यांनी काय पाहिलं आपल्या. मग मी माझ्या हातावरच अभ्यास करत बसलो. आणि मला कसं चित्र वगैरे काढण्याचं थोडंसं आर्टिस्ट असल्यामुळं थोडंसं ते आवड पण. आणि ते रेषा माझ्या डोक डोक्यामध्ये फिरू लागल्या. अरे हे नेमकं रेषाचं काय गणित आहे, ह्या हातावर गोष्टी काय आहेत लिहिलेल्या आपल्या, हे आपण वाचलं पाहिजे, हे पाहिलं पाहिजे. मी त्याच्याच मागे लागलो. म्हटलं हा माणूस आपल्याला असं बोलून का गेला? आणि मग मी माझ्या मित्राच्या हाताच्या रेषा चेक केल्या. हृदय रेषा कशाला म्हणतात, मणिबंध रेषा कशाला म्हणतात, मस्तिक रेषा कशाला म्हणतात, हृदय रेषा कशाला म्हणतात, बुध पर्वत कशाला म्हणतात, गुरु पर्वत कशाला म्हणतात, शुक्र पर्वत कशाला म्हणतात, राहू पर्वत कशाला म्हणतात, केतू पर्वत कशाला म्हणतात, चंद्र पर्वत कशाला म्हणतात, याच्यावर मी असा अभ्यास करत गेलो. अभ्यास केला मी. मग मित्राचे यांचे त्याचे हातचे टाइमपासमध्ये मी पाहू लागलो. ते मित्र म्हणून लागले, यार तुला कसं काय आमच्या याच्यातलं माहिती, तुला कोणतरी काहीतरी सांगितलं. अरे म्हणलं नाही बाबा, दुसरे तिसरे असे सगळ्यांचेच मी हात पाहू लागलो.
अरे म्हणलं हे तर सगळं खरंच घडतंय. मग असं खोने खो माझ्याकडे क्लायंट पण येऊ लागले. तर आत्ता एक आठ आठ नऊ महिन्यापूर्वी एक क्लायंट आला होता. सर म्हणला माझा जॉब गेला म्हणला, मला सस्पेंड केलं म्हणला, आता मला घराचे हप्ते भरायचे, हप्ता भरायला पण पैसे नाही आहेत, मी प्रायव्हेट जॉब शोधतोय पण तो जॉब पण लागत नाही आहे, मी काय करू म्हणला, मला काहीच कळत नाही आहे. त्याला सांगितलं, त्याचा हात वगैरे पाहिला, म्हणलं म्हणलं साहेब तुम्ही आहे ना, जो तुमचा जॉब सुटला त्या जॉबला तुम्ही शंभर टक्के लागणार, परत तुम्ही तिथंच जाणार. तो म्हटला असं होऊच शकत नाही. म्हणलं झालं तर? तो म्हणलं झालं तर काही पण मी तुम्हाला हे कराल म्हणला. म्हणलं ठीक आहे. आणि आत्ता एक दीड महिन्यापूर्वी तो व्यक्ती जॉबला लागला. त्याच्या बायकोचा मला कॉल आला, म्हणे सर मिस्टर आत्ता पंधरा वीस दिवस झाले जॉबला लागलेले. म्हटलं ताई त्यांनी तर मला कॉल नाही केला. हो मी सांगणार होते त्यांना, पण ते करतील तुम्हाला आज कॉल. नंतर त्या माणसाचा मला कॉल आला, म्हटलं सर झालं म्हटलं काम माझं. म्हटलं तुम्ही तर म्हटले लागणार नाही, होणार नाही. तो म्हणला कंडिशनच तशी होती. म्हटलं मग चमत्कार काय झाला? तो म्हटलं ज्या माणसाने मला अडकवलं होतं तोच माणूस अटॅकने गेला, म्हणजे कसलाच पुरावा राहिला नाही. अडकवणाराकडे ज्यांनी ज्या ज्याच्याकडे पुरावा होता तोच गायब झाला, ज्यांनी मला फसवलं त्यालाच काय परमेश्वराची कृपा असेल तोच गेला म्हणला अटॅकने. आणि मला नाईलाजानी त्यांना परत कामावर घ्यावं लागलं पुरावा नसल्यामुळे. खुश होता बिचारा. तर अशी घटना हस्तरेषेमध्ये मला एक चांगल्यापैकी अनुभव मिळाला. असे बरेचसे काही अनुभव आले. तर तुम्हाला मी दररोज एक माझा अनुभव सांगणार आहे. तुमचा यावर किती विश्वास आहे किती नाही मला माहीत नाही, पण एक सांगतो, मी ज्यावेळेस माझे माझा मी ज्यावेळेस हात पाहत राहिलो ना, आणि त्या ज्या महात्म्याने जे सांगितलं होतं की तुम्ही एक ज्योतिषी व्हाल, तर ते का बोलला होता तो तो कशामुळे बोलला होता, मी याच्यावर पण अभ्यास केला. त्याला माझ्या हातावरती स्पष्ट स्वस्तिक दिसलं.
आणि मग मला कळालं की स्वस्तिक ज्याच्या हातावर आहे त्यांना ज्योतिषशास्त्रामध्ये आवड निर्माण होते किंवा त्यांच्या ते प्रारब्धामध्ये असेल असं मला वाटलं. आता खरोखरच स्वस्तिक आहे माझ्या हातात, तुम्ही चेक करू शकता. कोणाला दिसतंय पहा, हे पहा दिसतंय स्पष्ट. ह्या इथं स्वस्तिक आहे पहा, या ठिकाणी ही अशी रेष अशी अशी गेलेली या, या वर्तुळामध्ये इथं स्वस्तिक आहे, तुम्ही पाहू शकता. स्पष्ट स्वस्तिक दिसतंय पहा, आहे का? म्हणजे काय असेल काही नाही, पूर्वीचे जे ऋषीमुनी वगैरे कुणी काय कसा शोध लावला परमेश्वर जाणे, पण हे मात्र शंभर टक्के गोष्ट खरी आहे. हस्तरेषा त्यांचा गुणधर्म सोडत नाहीत. अशा असे काही किस्से घडतात आणि घ घडू राहिलेत. मलाच वाटतं यार, मलाच कसं काय काय म्हणजे मलाच ते चमत्कार वाटतो, आपण बोललो ते कसं काय खरं होतं. मग एखादं होईल, दोन होईल, पण चार पाच दहा प्रत्येक गोष्टी खऱ्या होतात, कसं शक्य आहे? हे तरी ईश्वरी कृपा म्हणायचं बस. चला असो, चला मी रजा घेतो. धन्यवाद.